बघा एकदाची सुटी आणि बाजरीचा बी नीर लागला बघा एकदाचा. आता जीव भांड्यात पडला अर्धा अर्धा, अजून घरचं ती बाजरी कणगीत बसेपर्यंत जीव काय भांड्यात पडत नाही.
अगं आईला मागच ठेवली वी. आई तुझी त्या बाजरीत दिसना बी.
बाजरीत काय राहिलं का? आणली की आम्ही. तू काय उडकते मागं?
आता ठीक, आता ठिकी ठिकी करत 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 दी दिवस घालविली इथं तुझी आई.
वाट आहे का हे?
अगं तुम्हाला आणलंय ह्यात
काय आणलं या?
स्प्राईट आणलंय प्यायला, मग काय.
खरं ते अण्णा गेला की बाजूवर.
आ हाय तुझी
अरे बापरे, मला पण आणले ते आपल्या भाऊन माझ्या. वास मला असलं नाही आवडत.
सगळ्याला आणले ते.
कसलं तुम्हाला
मीठ
प्रिया प्राईट प्या
शिल्पीर आवडतं का? मला असलं नाही आवडत.
शिलपिरी आवडती त्यांना.
मला थम्सअप आडू आवडत.
थम्सअप.
मी सांगितलं होतं तुम्हाला भावाने
अहो परत काय
का सांगितलं होतं थम्सअप आणायला? स्वप्नात सांगितलं होतं काय घे.
नाही सांगितलं.
स्प्राईट म्हणलं तर काय अवघडच झालंय.
चिपलीचं पण लय बारका आहे तो.
वापरायला एक नंबर चपली आहे हीच, तुटत नाही त्या.
केवढी आणल्या केवढी आणल्या?
कोण घ्यायचं घेतले ते
ही चांगली आहे.
अगं म्हण की नवऱ्यानं माझ्या चप्पल आणली पूजा ताईला मला म्हण की
आणली आणली नवऱ्यानं चप्पल आणली चप्पल.
तुला बिन आणली, जावाला बिन आणली,
हा आणलं तर दोघाला आणतय म्हणती की मी आज काय म्हणती काय
म्हणूनच काय माझा अभिमानच करणार. त्यात वेगळं बिन काय आणलं या.
थम्सअप बाटल्या होत्या.
काय काय
काय आणलोय? वास घेते ते चांगलं.
शेंट आणला या
<laughs>
कुणा मारायचाय
कोणाला मारायचं आता?
मला? गांधे आले बघा इकडं हो का
नवऱ्याला मार. हसवाल फिरलं.
आंघोळ कर आता घरी गेल्यावर.
हे चला की चल चल शेंट आणलाय. चला घ्या पाटी
शेंट आणलाय
ती घ्या मागच्या पाट्या बेट्या.
पाटी.
पाट्या.
बायकोचं अभिनंदन. शेंट आणला भावान माझ्या. अभिनंदन.
बायकोचा आहे बी.
अगं आता येईल का पाठी घ्यायला? आणि इकडे घेत ते
नका नका माझ्या पशीच राहू द्या.
तुझ्या पशीच ते थांबवच लागतो.
जरा टकोरी होती.
माझ्या टकोरे ठेवते का? बरं ठेव. वचल वचल काय त्याच्या आईला माझ्या टकोरे ठेवलंस. चल पुढे आता.
चला
शेंट आहे शेंट, नाद भरी शेंट आणलाय.
का बरं आणलं तुम्ही? का लग्नाला जायचंय कुठं?
आ जाय जाय लागणार आता बाहेर.
होय म्हणते लगेच झाली बाजरी लागली फिराय कसानीच राहिली.
फिराय काय मी फुकट फिरतोय काय, काम करून फिरतोय, खराय का नाही सांग.
होय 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 खरंय.
बर चपल्या कुठं आणल्या काय सांग ना.
चपली आधी पिशवी दिसते की हो का?
गुरु फुटवेअर मित्रांनो,
गुरु फुटवेअर होलसेल शॉप आणि
आणि त्यांच्यातनं स्प्रे हे सेंट पिन त्यांच्यातनंच आणलाय.
पत्ता राजवाडी चौक दिघंची.
एकदम.
बावीस बाय साठचे आटपाडी तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम.
अगं ते जाऊ दे सगळं, त्यांचं दुकान कुठं आहे सांग.
तेच की राजेवाडी चौकात.
हा
असं राजेवाडी चौकात जर डिगीजीतनं शिरलं का उजव्या हाताला, तकडून मसवडाकडून आलं का डाव्या हाताला.
आईला माहित आहे गेला का तुला?
हं.
लय भारी असतंय क्वालिटी.
लय क्वालिटीचा
आणि त्याने चपल्या सोबत आता ते पण ठेवलंय तसलं वासाचं, काय म्हणते त्याला?
शेंट
हा कोणाला पाहिजे असेल तर सांग,
शेंटन वास सुगंध सुगंध येत या.
लय भारी आहे.
काय नाव काय आहे ह्याच?
काय आहे कोणा बरं, लय भारी आहे, मला आवडला म्हणून मी आणला.
समथिंग समथिंग आहे, समथिंग
हा कपड्यावर मारायचं तसलं ते.
समथिंग समथिंग आहे.
बारा बारा तास जाऊ इकडं इकडं जाऊ, ती नीट जाऊ.
काय आहे?
बारा तास याचा वास जात नाही. किती?
बारा तास.
हा
समथिंग समथिंग.
बारा तास जात नाही.
मला इंग्रजी वाचाय आलं,
म्हणजे शाळा शिकली ना या
मी फिलिंग वाचते काय?
फिलिंग वाजते काय? आयला
समथिंग समथिंग.
नाकाला का झालं अजून?
ए आसवाल फिरलंय व लय, माझा गळा नुसता येडला या.
मग आता कर घरी गेली ना आंघोळ.
अंघोळ आता मारायची, आधी कंस गोळा करावं लागते ती.
होय परत चला चल टॉयलेकडे जाऊया.
मग चला चला चला
टॉयलेकडे जाऊया, चावी टॉयलेकडे.
चला. टायली काय
ए टायली सारखा साईडला टॉयलेकडे जाऊ द्या आम्हाला.
टायली आमची गाडी पळाली बाजरीत ना. कसं पळतंय खाली
हा कसं पळतंय कामगार सगळी जाऊन लागा पुढे बसली लागा.
मग
अण्णा वर चढून काय पाट्या बेटी टाकते काय?
आता ते सायली का नाही बोलवा.
टायली कधी यायचं? पाट्या घ्या म्हणा खाली यावं.
ए मुंडक मुंडक यायचंय, पाट्या घ्या घरी,
पाट्या घ्या खाली म्हणा, त्यात टाकू नका. नाही ती गेले आटपाडीला.
आपल्या आपल्या पाट्या घेऊन चला.
आता कधी येतंय काय माहिती.
त्या टायलीवाल्याच राहू द्या पाट्या, टायलीवाल्या
पाट्या घ्या खाली. हा टायरीवाले राहू द्या, आपल्या आपल्या पाट्या घ्या, उगं चुकतील या. येळ पाट्या सगळं घ्या. लगा बेचाऱ्यांनी शर्ट बिर्ट सगळं काढलं की लगा.
कामवाली अशी असते ती.
हा
बसूया आता
अण्णा लय गडबड केली, लगेच वर ठेवलं.
तुमच्या टकुरीची पाटी घ्यायला.
हा बसा इथं स्प्राईट प्या. अय ताई स्प्राईट पी.
होय होय
बसावलेलं इथं. ती काय अशी ताई बसून गेली पलीकडं.
लगेच ऊन लागते.
बसा की बसा की प्या. प्या लागा ना बसा. आणलंय लागा काय करायचं गरीबीतनं. दोन बाटली आणली, एक पुराई नाही म्हणलं, दोन दे बाबा म्हणलं.
होय
ए पुन्हा पुन्हा
दांड घ्यायचे का?
अण्णा काय म्हणतात बघा.
तीन पट्ट्या त्यांच्या आहेत ना,
हा एकसारखा कलर एका ते काढून ठेवा.
ती एखादी एक काढून त्यातच ठेवा.
त्यांचा इळा आणखी काय ती बी आणून ठेवते मी.
आपल्या पाट्या सगळ्या वाटतात आणि ती खाली काढा.
पाटीवर पाटीवर टाका की.
अरे राम, अरे प्रभू
राम
आपलं साहित्य सगळं घ्या.
रामकृष्ण हरी सोपान काका मुक्ता घरी नाम देवा जना घरी.
त्या तिथे साड्यापाशी एक आहे ना,
चला चला.
हा हा ते तिथलं आणलं असेल बहुतेक,
साड्यापाशी एक आहे. नाही आणलं, कोण गेलं नाही तिकडं,
नाही गेलो पण
नाही का?
नाही गेलो.
त्या पाठीतच येळ होतं साडेपाशी कुठं.
पाठी द्या की अण्णा कशी पाठी द्या की.
होय लागा माझ्या टकुरी पाठी लागा, मला काय देणारच नाही
बघायचं ना मी म्हणते पाठी अण्णा.
त्याच्या आईला. मी तरी म्हणलं माझ्या टकुरीला मुंग्या कशा यायला लागली या वज वाहून वाहून.
अयो
अयो हो, माझ्या टाळकीत आणत होता का?
बहिणीचा होता आता काटा.
मग काय तर.
काय मग का चाललाय जावा जावांचा विचार?
काय नाही बाबा, बसतोय आता.
होय
तू आणलंय स्प्राईट पितो.
ओ आईची माझी चप्पल तुटली.
चप्पल तुटली तुटू दे.
तुमची बाजरी खुडताना तुटली.
मग काय आठवण आठवणीत राहील तेवढी जावा यायची.
आई तर
आई तर नाही ना तुटली.
मग काय तुटलेली.
पुन्हा मोहिनी तुम्हाला आणलेली मग द्या की.
हिला हिला इथं तो फिरवलं
दे जे की. आई आमची एवढी फॅन्सी घालत नाही.
आईला दुकानात नेऊन आणायची फॅन्सी आईच्या मापानं.
आईच्या मापानं आईचं पाय बारकायचं, आईचं पाय बारकायचं.
मग काय आई नटून गेली पाहिजे इथनं लोटवडीतनं लेखी या घरनं.
काय माहित तुमचं वजन लय आहे.
तुमच्यात ताकद तेवढी आहे हो.
आय आमच्या बोकांडी पडत आल ना.
ए तिथं जॉक लावलेला आहे,
<laughs>
अगं मी उभारलोय तरी फालतोय बघ.
उतरा खाली, उतरा उतरा खाली, जॉक लावलेला आहे ना.
नको ती उरळ बिरळ उरळ.
माग होऊ नका हो, मोर वा
ए त्यांना द्या पेट
हा
काय खाली जॉक आहे की कसं उभं राहायचं?
उतरा चाक
वरण
तांब्यात कशाला घ्या की ग्वाट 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 फोडा कर तुझ्यापासून साहेब उद्घाटन.
गोट गोट.
पाहू ना.
दमान दमान वर सगळी पिचकारी मार.
नाही वर येईल ना.
हा दमान हळूहळू येर काढ,
बघा नाही तर येईल.
हळू हळू हळू. आ बघा होत गेलं.
नाही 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 नाही.
<laughs>
प्या, प्या, प्या.
हलवू नका नाही येत.
थोरल्या जावापासून उद्घाटन करा.
मी शेवटा म्हणले
काय करीत
थोर थोरलीला मान दिला पाहिजे.
आता फोडून देईन पिढ्या.
राईट आहे
मग काय.
कशाला घेतली?
प्यायला
तुमच्या तिकीट ती बाटली संपवून टाका.
मग पिते
येत नाही का तू?
आणि ह्या तिघात पण एक पेती ती.
की घरच्यांना वैसे नाही म्हणलं होतं.
ए घरच्यांना नाही तसली पेत नाही ती.
ए पुन्हा ते जाऊ तुमची भाऊज माझी माझी जाऊ तुमची भाऊज.
काम करा. ए ती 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 आणून पेतील नाही संध्याकाळी आणू.
संध्याकाळी अंदाज पिते ती का घोट घोट
हा पिऊ दे.
पिऊ दे सगळ्यासनी, पिऊ दे गोड गोड
प्यायचं.
हा ते आणा येईल पुन्हा.
एक ते सात जणांनी वाटून काढला होता.
गोड गोड पैसे तर काय.
हम्म.
दादासनी गेलं, दादासनी.
थंड दे की
दादा कुठे गेलो?
दादा गेलं तकडं लांब गेलं.
दादा.
ठीक आहे.
प्या की प्या.
दादाला काय काम ना बिना कामाचं. अन्नावरूनच पेता येवी.
का लागेल
ही वरण प्यायचं काय अवघड आहे, ती वरण पितो.
मला वाटलं <laughs>
हम्म.
अण्णाला हे बी चढली का? हल्ला अण्णा असू लोक तुझी
आयला काय का म्हणणार बरं, म्हातारपणी सुद्धा बांधना बायको माया करत. नाकात गेलं का?
अगं बाई
मला ते ते आवडत नाही प्यायला.
पिलं
चरचरलं असेल हो त्यांना.
चर चरला सर.
हम्म.
ते पिवतच नाही, का पितच नाही.
मुक्ताल दिदी
मुक्ता कोण आहे? मुक्ता कोण आहे अजून? कोण आहे मुक्ता?
मुक्ताबाई.
ताईलाच क- कविता ताईलाच मुक्त म्हणते ती बघ.
मुक्ता
<laughs>
मुक्ताची नुकता.
हा.
तर मित्रांनो आलाय कटाळ, दुखायला तर पाय. आता जायचं घरला, करायची कणस गोळा आणि चकाक आंघोळ करायची. गांध्यानं भुललंय जीव माझा.